जय जय राम कृष्ण हरी. हरे राम राम जय जय राम कृष्ण हरी. जय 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 जय.
पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय.
केले सर्वांनी हात वर पाठीमागचे आमचे सर्व पोलीस बांधव, हात करा करा साहेब, हात वर करा. वा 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 वा. एखादा जर कॅबिनेट मंत्री आला ना साहेब, तर तुम्ही असं निवांत बसून कीर्तन नाही ऐकू शकत. ही ताकद फक्त आमच्या वारकरी संप्रदायाची आहे, इथं पोलिसाची सुद्धा गरज पडत नाही, एवढी शिस्त आहे महाराज. केले हात वर. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. पांडुरंगा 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 पांडुरंगा. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. झालं, आता याच्यापेक्षा दुसरं काय कीर्तन आहे साहेब? मी किती बी काही सांगितलं तर तुम्ही काही सुधारणार? तुम्ही तुमच्या तोंडानं म्हणले, त्यामुळे माझ्यावर काही जबाबदारी राहिली. काहीच करू नका गड्यानो, फक्त एक काम करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. फक्त भगवंताचं चिंतन करा. बाकीच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला कलियुगामध्ये शक्य यावीन अनेक असता साधन वाहत असे हा.
साधन वाहत निर्द्वारे.
मी माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, याच्यापेक्षा दुसरं सोपं साधन या जगामध्ये कोणतंच नाहीये.
तुका म्हणे सोपे आहे सर्वा होणे, म्हणे सोपे आहे सर्वा होणे, म्हणे सोपे आहे
आहे सर्वाहुनी का म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
शहाणा तो धनी घेतो येते, शहाणा तो धनी घेतो येते, शहाणा तो धनी
घेतो येते
नरकी
बोला बोला सर्वांनी बोला.
नरकी
हो. घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. दुसरं काहीच नाही, लोकांचं एवढंच लक्षात आहे. तुका म्हणे सोपे, अहो सोपं जरी असलं तरी खाली फुटी ठोकलेली तुकोबाराय नाही. शहाणा तो धनी जे जगद्गुरु तुकोबाराय भक्ती सोपी सांगतात, त्या तुकोबरायचा गाथ्यामध्ये दुसरा अभंग आहे, भक्ती तो कठीण शुळावरील पोळी निवडे तो बळी विरळा शूर, जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत पायाविन घेत तातडीची.
तुळावरी विरळा.
म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, लक्ष द्या कीर्तनाकडे. हे बघा, बाकीच्या साधनं करण्यासाठी तुमच्याकडे माझ्याकडे वय शिल्लक नाहीये. कधी जाईल काही सांगता येत नाही. प्रत्येक गोष्टीची गॅरंटी घेता येईल, नरदेहाची गॅरंटी नाहीये. कपातला चहा कपात आणि बशीतला बशीत गेला.
लोक म्हणे आता कीर्तनात पहिली चाल म्हणली हो, मरायला उशीर लागत नाही. कीर्तनात मरण कुठेही माणूस मरू शकतो. मग मरण्याच्या अगोदर सोपं साधन, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी, काम से कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो. तुम्ही त्याच्यासाठी 2 मिनिटं चला. मी निश्चित आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो, तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी. नुसता कैवारी नाही होणार, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. तुमच्या जीवनात कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक त्या संकटातून तुम्हाला दूर केल्याशिवाय राहणार नाही. फक्त मला विनंती आहे, तुम्हाला त्याच्यासाठी वेळ काढावा लागणार आहे. कधी वेळ काढणार आहे तुम्ही? सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे ना तुम्हाला. मोबाईल खेळण्यासाठी आहे, बोलण्यासाठी आहे, नोकरीसाठी आहे. आणि लोक सहज म्हणतात, महाराज एवढं बिझी शेड्यूल आहे ना माझं, बोलण्याची भाषा पहा कशी असते, एवढं बिझी शेड्यूल आहे ना महाराज माझं, मला अजिबात मरायला सुद्धा वेळ नाही. अरे वेड्या, मरायला वेळ लागतच नाही. देवासाठी वेळ काढा. सगळ्या गोष्टीचं नियोजन करतो का नाही महाराज? अरे टाइम is मनी हे जे वाक्य आहे ते तुमच्या मुंबईकरांसाठी जन्माला आलेलं आहे महाराज. ऍडजस्टमेंट कोणाकोण शिकायची असेल तर मुंबईकरांकडून शिकायची. टायमाला जी किंमत आहे ती फक्त मुंबईकरांना, कारण लोकलना प्रवास करणारे लोक आहे तुम्ही. मिनिटाचा जरी थोडा कमी जास्त झाला तरी तुमची लोकल गेली की परत तुमचा मेळ जमत नाहीये. मग एवढं जर तुम्ही जीवनामध्ये नियोजन करून ठेवलं, फ्लॅट घ्यायचा, घर घ्यायचं, पोरीचं लग्न करायचं, पोरीला MBBS करायचा, मग सगळ्या गोष्टीचं नियोजन करता तुम्ही आणि मी मरणार याचं नियोजन कधी करणार आहे? हा, काही लोक म्हणतील मरणाचं काय नियोजन? अरे मरणाचं सुद्धा नियोजन आहे ना. एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया न जाणं हे तुमच्या आणि माझ्या मरणाचं नियोजन आहे. श्वास श्वास पर कृष्ण भजी दुधा सासना खोय, ना जाने श्वास की आवन होय ना होय. 22 वर्ष झाले आमदार महोदयांच्या नियोजनामध्ये एवढं भव्य दिव्य स्वरूपाचं नियोजन करता. आज पदर पसरतोय तुमच्या समोर, एक भीक मागतोय. पैशाची भीक नको मायानो तुमचे माझ्याकडं, पैसे नको तुमचे मला, फक्त मला एक विनंती करतो, आजपासून 24 तास आहे ना देवान द्यायले तुम्हाला. किती तास आहे? 24 तास. त्या 24 तासातले मी तुम्हाला सांगतो 23 तास तुम्ही काम करा, व्यवसाय करा, धंदा करा, नोकरी करा, काय करायचं ते करा, पण उद्यापासून 1 तास फक्त देवाला द्या माझ्या. किती तास द्या? त्या एका तासामध्ये तुमची बायको नको, मुलगा नको, मोबाईल नको, कोणीच नको. एका तासामध्ये फक्त देव आणि तुम्ही, आणि काहीच नका. कोणत्या महाराजाच्या नादी लागू नका, आणि कोणत्या साधूच्या नादी लागू नका, आणि कोणत्या भोंदूगिरीच्या नादी नका लागू. वारकरी संप्रदायाने जो तुकोबरानी मंत्र सांगितला, बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, असं एक तास भजन करा. मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या जीवनात येणारं किती जरी मोठं संकट असेल तर माझा भगवान परमात्मा ते तारल्याशिवाय राहणार नाही.
वस्तुस्थिती. आपला विश्वास नाहीये देवावर, विश्वास ठेवा. माझे गुरुजी नेहमी सांगतात, अरे देवावर विश्वास ठेवा, देव सखा जरी जनावघे कृपा करी.
कृपा करी.
आणि देव ज्या दिवशी तुमच्यावर कृपा करेल महाराज, त्या दिवशी तुम्हाला कोणाचीच गरज पडणार नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढं सोपं साधन साधू संतांनी सांगितलं ना, बाकी काहीच करू नका. अहो तीर्थाटन करायला तुम्हाला वेळ कुठे आहे? तुमच्या तब्येती कुठं चांगल्या आहे? तुम्हाला जर अमरनाथला जायचं कसं शक्य आहे? <laughs> बर्फात 14 किलोमीटर चालावं लागतं, शक्य आहे का आपल्याला? आपल्याला इथं श्वास घेता येणार, तिथं ऑक्सिजनच भेटत नाही, शक्य आहे का? आपले पाय कामं करत नाही, आपल्याला शुगर आहे, बीपी आहे, सगळ्या गोष्टी ना. मग ह्या बाकीच्या भानगडी सोडून द्या, ठाईच बैसोनी करा एक चित्त, बस काहीच नाही. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर भजन केलं तर निश्चित मी तुम्हाला नारदाच्या गादीवर सांगतो, माझा जगाचा मालक तुमची संसार रूपी नौका पैल फिरेल ज्ञानेश्वरा कारणे. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं, नजर लागाव एवढा गोड कार्यक्रम. अरे आज अशा कार्यक्रमाची संप्रदायाला गरज आहे. वाईट वाटतंय महाराज, युट्यूब जर काढलं ना तर युट्यूबवरच्या बातम्या जर पाहिल्या ना आमदार साहेब, की नेमकं असं चाललाय कुठं महाराष्ट्र, हा मोठा प्रश्न झालाय. अरे एक काळ या देशाला सुद्धा आदर्श देणारा महाराष्ट्र होता महाराज, एक काळ या देशाला सुद्धा दिशा देणारा महाराष्ट्र. आज मोबाईल काढला आणि युट्यूब मध्ये गेलं की काय प्रकरण चालले, नेमकं बिहार झालंय का काय चाललंय काही कळत नाहीये. एवढी अवघड परिस्थिती झालेली आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये तुम्हाला स्थिर करण्याचं काम, तुमच्या बुद्धीला शांती देण्याचं काम, तुमच्या मनाला समाधान देण्याचं काम जर कोणतं साधन करत असेल तर ते फक्त भगवंताचं चिंतन महाराज. कधी जर पैसे असेल तर वृंदावनला जा, एकदा जाऊन तिथल्या लोकांकडे पहा महाराज. अरे फॉरेनरचे लोक आपल्या वृंदावनला येऊन तिथल्या मायमावळ्या कपाळाला गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आणि कपाळाला गोपीचंदन टिळा आणि कुठेही पहा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, असं जर एखाद्या मातेनं कपाळाला गंध लावला, लोक म्हणतात हा ढोंग करती. अरे परमार्थातलं पहिलं कधी बी ढोंगच असतं महाराज. आणि तुम्ही तरी कोणती दिवे लावायला लागले? दुसऱ्यानं गंध लावल्यानंतर त्याला ढोंगी म्हणतात, तुम्ही काय करताय देवासाठी? हे बघा, काही का करा ना, पण देवासाठी करा, काहीही करा. रावणानं काय केलं होतं? बायको पळवली ना देवाची. काय केलं रावणानं? अहो रावणानं बायको पळवली तरी देवानं त्याला मोक्ष दिलाय. यशोदा मातेने भगवंताला दूध पाजलं, पुतणीनं काय पाजलं? काय पाजलं? विष. तुवा संकाधिकाची निमाने सायुज्य सौरसु दिदला पुतणीची विषयाची निस्तन पाने.
मारो.
अरे विष पाजणाऱ्या बाईला जर माझा जगाचा मालक मुक्ती देतो, बायको पळवणाऱ्या रावणाला जर मोक्ष देतो, तर तुमच्या आणि माझ्या जीवनातलं संकट दूर करणार नाही का? नक्कीच करेल, फक्त भगवंताचं चिंतन करा.
आपल्या जीवनामध्ये देवाचा विश्वास राहिला नाही. माझी सर्वांना विनंती आहे, मी दररोज एक आवडतं उदाहरण सांगतो. एका माणसाची डोक्याची सीर ब्लॉकेज झाली. काय झाली? सीर ब्लॉकेज झाली. मुंबईच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं. 4 तास ऑपरेशन झालं. डॉक्टर ऑपरेशनच्या बाहेर, थिएटरच्या बाहेर आल्यानंतर डॉक्टरने बिल 25 लाख रुपये काढलं. किती काढलं? 25 लाख. त्या म्हाताऱ्याने ते 25 लाखाचं बिल पाहिल्यानंतर म्हातारा रडायला लागलं. म्हाताऱ्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ होती, वारकरी होतं म्हातारं. डॉक्टरला दया आली. ओ बाबा, ओ बाबा, वारकरी दिसताय, गळ्यामध्ये माळ आहे, काळजी करू नका. हे 25 लाख तुम्हाला जास्त वाटतात ना बाबा, यातले मी 8-10 लाख रुपये कमी करतो, फक्त माझी विनंती तुम्ही रडू नका. म्हातारा हसायला लागला आणि डॉक्टरला सांगता, ए डॉक्टर, अरे मी अमरनाथचा आहे, माझी वडिलोपार्जित तिथं 10 एकर जमीन आहे आणि एका गुंठ्याची किंमत 25 लाख रुपये. तू जर 50 लाख बिल काढलं असताना डॉक्टर, तर मी 2 मिनिटात ते बिल पे केलं असतं, एवढा श्रीमंत माणूस आहे. डॉक्टराला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, एवढं जर म्हातारा श्रीमंत आहे, एवढी जर म्हाताऱ्याकडे प्रॉपर्टी आहे, तर म्हातारा 15 लाखाच्या बिलासाठी का रडतंय? तर म्हाताऱ्याने डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर फक्त 4 तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं रे तू, तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स 15 लाख रुपये काढलं. डॉक्टर, वयाच्या 85 वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलं, पण रुपयाचं सुद्धा मेंटेनन्स नाही. हा विचार केला पाहिजे ना महाराज. तुम्ही फक्त देवावर विश्वास टाका. देवावर विश्वास टाकल्यानंतर निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसार नौका पैल तिरा नेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आज या कार्यक्रमातून फक्त माझ्या पदरामध्ये एक भीक टाका. प्रत्येक मायमावल्यांनी, प्रत्येक पुरुष मंडळींनी. अरे प्रत्येकाकडे फोर व्हीलर गाडी नाहीये. टू व्हीलरवर जाताना कंपनीत जायला जर 20 मिनिटं लागत असेल तर हाताला काम आहे हँडल धरावं लागतं ना, डोळ्याला काम आहे पुढची गाडी पाहायची, कानाला काम आहे गाडीचे मागच्या गाडीचे हॉर्न ऐकायचे, पायाला काम आहे ब्रेक दाबायचा, गेअर टाकायचा. घरून निघून कंपनी जाईपर्यंत 20 मिनिटं तोंडाला काय काम आहे? उद्यापासून करून पहा ना, किक मारली की कंपनी जाईपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. असं जर दररोजचा नियम केला तर मी नारदाच्या गादीवर सांगतो, तुमच्या जीवनात होणारा अपघात सुद्धा माझा देव तारल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कुठेतरी अरे मुस्लिम समाजाचा मनुष्य जर दिवसातून 5 वेळेस नमाज पडत असेल, हिंदूंनो, मुस्लिम समाजाचा माणूस जर दिवसातून 5 वेळेस नमाज पडत असेल तर हिंदूंनी एकदा तर हनुमान चालीसा म्हणली पाहिजेत का नाही? अरे त्यांनी एकदा तर बजरंगबलीच्या मंदिरात गेलं पाहिजेत का नाही? त्यांनी एकदा तर गणपतीरायाच्या मंदिरात गेलं पाहिजेत का नाही? वारकऱ्यांनी एकदा तर हरिपाठ केला पाहिजेत का नाही? तुम्ही जर हे करणार नाही तर हे बघा, तुम्ही किती बी पैसा कमवला आणि काही जरी केलं तर शेवटी मग तुम्ही कहा गए थे तो कहा नहीं और क्या लाया तो कुछ नाही. म्हणून सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, विनंती करतोय गड्यानो, विनवितो सकळ जना कर जोडून थोर लहाना, दान इतुले द्याल मज दिना, म्हणे तुकया बंधुरा म्हणून तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते, नगरती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायणा. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. प्रत्येक बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये. पाठीमागे उभे असणारे तरुण ऐका गड्यांनो माझं, या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, या भारताला बांगलादेशपासून भीती नाहीये, या भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाहीये आणि या भारताला आतंकवाद्यापासून तर अजिबात भीती नाहीये. या भारताला सगळ्यात मोठी भीती जर कशापासून असेल तर फक्त व्यसनापासून आहे साहेब. कशापासून आहे? अरे तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांची पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर 2% सुद्धा लोक दारू पित नसतील. मांसाहार खाऊ द्या, ते दिवसातून 4 वेळेस खात असतील, पण त्यांची पिण्याची टक्केवारी फक्त 2%. आणि तुमच्या आणि माझ्या पिण्याची टक्केवारी आपण 31ला पाहिली महाराज, हा कळत नाहीये. अरे आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाई नवरी पेल नसती, नाही तर वरबापाई पेले, नवरदेव बी पेले, नवरदेवाचा मामा तर नालीत पडलेला असतो, कुठून आणावं लागतं? अरे चाल मंगलाष्टक म्हणायची, उभं राय माग. असं नाही झालं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला माझी विनंती आहे, दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती. म्हणून सर्वांना माझी विनंती, दारू पिऊ नका. देशासाठी धर्मासाठी एकत्रित या. इथं बसणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना माझा प्रश्न आहे, आज जसं सप्ताहासाठी तुम्ही एकत्रित आलात, कीर्तनासाठी एवढे एकजुटीने एकत्रित आलात, असेच जर अजून 5 वर्ष प्रत्येकाना मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी याचा आहे, मी त्याचा, किती दिवस असं म्हणणार आहे? प्रत्येकाच्या मुखातून एकच शब्द निघाला पाहिजे, मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा देश आहे. ही भूमिका जर प्रत्येकाने ठेवली तर उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी खूप चांगले आहे, खरोखर चांगले. म्हणून मला आनंद वाटतो. देशासाठी धर्मासाठी एकत्रित या. आणि या महाराष्ट्रात अजून एक खूप मोठं संकट उभारलंय. सर्व माझ्या आई बहिणींना विनंती, मायांनो, आता सध्या लव जिहादचं प्रमाण खूप जोरात वाढलंय. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो, पोरीनो ऐका गड्या माझं, मोबाईल वापरू नका या मताचा महाराज नाही मी. प्रत्येक मुलीनं मोबाईल वापरा, पण फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वापरत असताना थोडी सावधगिरी वापरा. अनेक मुस्लिम धर्माचे मुलं हिंदू मुलांचं अकाउंट काढून आपल्या गोरगरीब मुलींना प्रेमाच्या जाळ्यात. श्रद्धा नावाची मुलगी आपल्याच तिथं होती महाराज. ज्या मुलीचे तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलं ती मुलगी सुद्धा आपल्या मुंबईचीच होती. अरे त्या 2 मुलींचे प्रकरण बाहेर आले, अशा हजारो मुली त्या कुठे गेल्या अजून कोणाला माहित नाहीये. माझी तरुण पोरींना विनंती आहे, लव जिहाद हे प्रमाण तर वाढलंच, त्याच्याबरोबर या महाराष्ट्रामध्ये पळून जाण्याचंही प्रमाण खूप वाढलं. इथं बसणाऱ्या सगळ्या आयांना माझी विनंती आहे, आपल्या मुलींवर थोडं लक्ष ठेवा. अरे तुमच्यामध्येच माझी जिजाऊ आईसाहेब घडणार आहे मायांनो, तुमच्यामध्येच अहिल्याबाई होळकर घडणार आहे, तुमच्यामध्येच सावित्रीबाई फुले घडणार आहे, तुमच्यामध्येच सौ राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील घडणार आहे. तुम्ही या देशाचा मान आहात, तुम्ही या देशाची शान आहात. तुम्ही काही गोष्टी पालन करत असताना थोडा विचार केला पाहिजे. वाईट वाटतं, 2-4 दिवसापूर्वी माझ्या मित्राची बहीण पळून गेली साहेब. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आईचं तब्येत बिघडली, बापाची तब्येत बिघडली, मी PSI सांगितलं, साहेब मुलींना भेटायचंय आम्हाला. मुलीला भेटायला गेल्यानंतर एकूण ती एक मुलगी, बापानं जमीन विकून तिला शिकवलं आणि ती पोरगी माय बापा देखत सांगती की मला माझ्या आईपासून भीती आणि माझ्या बापापासून भीती आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना माझी विनंती, पोरींनो, जी माय तुम्हाला पोट फाडून बाहेर काढती ती माय तुम्हाला कधी कधी त्रास देऊ शकते महाराज. जो बाप 2000चा फोन वापरतो तुम्हाला 25,000चा फोन देतो. जो बाप फाटके कपडे घालतो तुम्हाला नवीन कपडे, तो फाटकी चप्पल घालतो तुम्हाला नवीन सँडल आहे. अरे त्याची परिस्थिती नसताना तो 3-3 4-4 रुपये टक्क्यानं पैसे काढून तो तुमच्या कॉलेजची फी भरतो. मग एवढं जर जगातला प्रत्येक बाप करत असेल तर या जगातल्या प्रत्येक बापाला आपल्या पोरीचं लग्न करायची अक्कल आहे का नाही? प्रत्येकालाच आहे. मग पोरींना माझी विनंती आहे, तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येत असेल पण काळाची गरज आहे. ज्ञानोबराय तुकोबराय नाथ बाबा सांगण्यापेक्षा ह्या जर गोष्टी सांगितल्या तर महाराष्ट्र घडल महाराज. ज्ञानोबराय तुकोबराय सर्वांना ज्ञात आहे. तुम्ही नाही इंजिनियर झाले तर चालत्या, नाही कलेक्टर झाले तरी चालत्या, पण पोरीनो आपल्या मूर्खपणामुळे आपल्या मायबापाला फाशी घ्यावं लागेल अशी जर वेळ तुम्ही नाही आणली तर मी समजेल माझं कीर्तन सार्थक झालं गड्या. प्रत्येकाने या गोष्टीचं थोडं लक्ष द्या. हे बघा, पळून जाण्यामध्ये आपल्या हिंदूच्या मुलींचा पहिला नंबर आहे, मुस्लिमांच्या मुली पळून जात नाहीये. ही गोष्ट तुम्हाला का सांगावं लागते, माझी विनंती आहे या गोष्टीचं प्रत्येकाने पालन करा. देशासाठी धर्मासाठी एकत्रित या. जर तुम्ही असेच एकत्रित राहिले तर उद्या निश्चित क्रांती होईल. साहेब, मला आनंद वाटतो आपल्या मुख्यमंत्री महोदयांचा, आपल्या शिंदे साहेबाचा. आम्ही एवढं का मानतो तुम्हाला, याचं कारण असं आहे, आमच्या रामगिरी महाराजांवर ज्यावेळेस कारवाई होत होती त्यावेळेस 10 लाख समाजासमोर या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांनी माईक हातात घेतला आणि सांगितलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत रामगिरी महाराजांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. महाराज, प्रेमात पडलो आम्ही त्यांच्या. अरे आतापर्यंत इतिहासामध्ये कधीच असं झालं नाही की मुख्यमंत्री आषाढी एकादशीच्या अगोदर 2 दिवस येऊन वारकऱ्यांच्या कामाची पाहणी करून गेला, टॉयलेट कुठे आहे, रोड कुठे आहे. मला खरं सांगू, चांगलं काम जो करतो तर चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजेत महाराज. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, मी काही कोणत्या पक्षाचा प्रचार करायला आलेलो महाराज नाहीये, पण गाढवाला गाढव घोड्याला घोडं म्हणलंच पाहिजेत ना महाराज. जे घोडं आहे त्याला घोडं म्हणलंच पाहिजे आणि जे गाढव त्याला गाढव म्हणलंच पाहिजे. आता जे प्रभू रामचंद्राला शिव्या देतात, जे रामगिरी महाराजांना अटक व्हावं म्हणून स्वतःचे पत्र देतात, अशा लोकांच्या पाठीमागे आम्ही कसं उभं राहायचं हा एक मोठा प्रश्न आहे. जो हिंदूसाठी उभा आहे, जो ज्ञानोबराय तुकोबरायसाठी उभा आहे आणि जो माझा या वारकऱ्यांसाठी उभा आहे, साहेब आम्ही 24 तास तुमच्यासाठी उभे आहे महाराज. 22 वर्ष झाले तुम्ही एवढा मोठा.
सोहळा करता, काय मागायचं? मी तर पांडुरंगाला विनंती करील की असे परमार्थाला मदत करणारे लोक, असे संप्रदायाला मदत करणारे लोक, जे ज्ञानोबराय तुकोबरायचा वारसा चालवणारे जे लोक आहे, निश्चित आपण सर्व लोकांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे आपलं काय कर्तव्य आहे. म्हणून साहेब, तुमचं नियोजन पाहिल्यानंतर तुमचं कार्याची माहिती मला आहेच, त्याही दिवशी आपल्या राजूभाऊ पाटलांच्या कार्यक्रमात आपली भेट झाली, पण आज हे सगळं नियोजन पाहिलं, हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर त्या दिवशी प्रेम होतं, पण आता थोडं जास्त वाढलं, बरोबर आहे का नाही? तुम्ही सर्व मंडळी आणि कीर्तनाला येऊन बसून खाली बसून कीर्तन ऐकता, आनंद आहे. मी पांडुरंगाला विनंती करेल, असं संप्रदायाची सेवा करणारे 25 वर्ष झाले तुम्ही आमदार आहे. किती वर्ष? 25 वर्ष झाले. मी सुद्धा साहेबाला सांगतो, आता किती दिवस आमच्या साहेबाला आमदारच ठेवता, एकदा एक तरी 2.5 वर्षासाठी लाल दिवा द्या. बरोबर आहे का नाही? वारकऱ्यांची सेवा करणारा माणूस का नसावा महाराज? जे लोक चांगलं काम करतात निश्चित त्यांचं देव चांगलं करो अशी ज्ञानोबराय तुकोबरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. जाता जाता प्रत्येकाला विनंती करतो, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घरे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे ठास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला हात जोडून विनंती मायबाप, प्रत्येकानं आपल्या धर्माची सेवा करा, धर्माची सेवा करा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय. ज्यांच्या नियोजनात हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे, आपल्या भागाचे भाग्यविधाते लाडके आमदार आमचे किसनराव कथोरे पाटील यांच्या सुंदर अशा नियोजनामध्ये जे ह्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, आमचे नारायण पाटील आहेत, आमचे गणेश भाऊ आहे, आमचे राजेश पाटील आहेत, आमचे मोहन भाऊ आहेत, हे सर्वच मंडळी. उठू नका, बसा बसा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, हो एक मिनिट, एक मिनिट, हो हो हो, बसा बसा, हो बसा बसा बसा, 2 मिनिटं, हो उठू नका. मी जोपर्यंत सांगत जेवण आहे का दादा?
नाही नाही नाही, जेवण नाही.
मी म्हणलं काय जेवायला निघाले? थांबा 2 मिनिटं, बसा बसा बसा, 2 मिनिटं. ओ ओ दादा, ओ टी शर्टवाले, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ बसा बसा बसा, 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त. आज पहिला दिवस आहे कार्यक्रमाचा. 2 मिनिटात पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमाची साहेब शुभेच्छा देतील आणि कार्यक्रमाचा शेवट होईल. या नाही नाही द्यायचं उद्याचा कार्यक्रमाचं नियोजन सांगतो. विठ्ठल जय जय.
आहा
धन्यवाद.